नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर-सांगली महामार्गावर कोसळणाऱ्या वृक्षाचा धोका, त्वरित उपाययोजना आवश्यक. कोल्हापूर-सांगली महामार्गावरील हेरले गावाजवळ देसाई मळ्यालगत एक वृक्ष महामार्गाच्या कडेला कोसळण्याच्या स्थितीत असून यामुळे संभाव्य अपघात व जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भातील व्हिडिओतून स्पष्ट दिसतं की हा वृक्ष अर्धवट कोसळलेला असून केव्हाही रस्त्यावर पडू शकतो. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधलं असून संबंधित विभागानं त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली जाते आहे. या मार्गावरून दररोज हजारो वाहने ये जा करतात, त्यामुळे हा धोका तातडीनं दूर करणं अत्यावश्यक आहे. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग आणि प्रशासनानं या घटनेकडं गांभीर्यानं पाहावं व लवकरात लवकर हा धोकादायक वृक्ष हटवावा, अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते आहे. अन्यथा संभाव्य अपघात टाळता येणार नाहीत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.